गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
स्वागतम, सुस्वागतम. उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
बाळ गणेश.
मी येतोय सगळ्या दुःखांवर मात करण्यासाठी.
अगं झन्नानल काळजामंदी.
ए कचऱ्याच्या दानवा, उठ.
मीच तुमचा लाडका बाप्पा.
कसे आहात सगळे? ओळखलात ना मला?
नमस्कार. कसा वाटला फ्लॅशबॅक? बस थोडी आठवण करून दिली. तसे आपण एकमेकांना विसरणं शक्य नाही. मागील दोन वर्ष कोरोना काळात आपण हवे तसं भेटलो नाही, सर्व बंधनात होतो. पण आता काय काय ती झाडी, काय तो डोंगर, समजा कसं ओके मध्ये आहे. हा. <laughs> मग तुम्हाला सर्वांना कुतूहल असेल ना की यावेळी आम्ही काय चलचित्र दाखवणार ते. तसं आम्ही पण खूप विचार केला, भरपूर डोकी खाजवली, काय बरं दाखवावं. हम्म, आताची राजकीय परिस्थिती किंवा काही धार्मिक, पौराणिक, ऐतिहासिक वगैरे. अं, नको नको, उगाच रिस्क नको. आता सगळीकडे गटबाजी चालू आहे. एकाची बाजू दाखवली की दुसरं दुखावतं. मग काही समाज प्रबोधन. पण खरंच या आपल्या समाजाला अजूनही समाज प्रबोधनाची गरज आहे का? मग राहिलं, नकोच यावेळी काही खटाटोप. मस्त शांत बसूया, आपल्या बाप्पाची आरास करूया, पूजा करूया, आरती करूया. तुम्ही पण आलात आहात तर दर्शन करा आणि सुरक्षित, सुदृढ, आनंदी राहण्याचा आशीर्वाद घ्या. चला, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
रुको जरा, सबर करो. रुको जरा, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
कैसा लगा तेल बेटा?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय मंडळी, खरंच निघालात? अहो, असं कसं जाऊ देऊ तुम्हाला? थोडी थट्टा केली.
हो. कसं आहे ना मंडळी, एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात आपल्या लोकमान्य टिळकांनी जनजागृती करण्यासाठी पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली आणि त्यापासूनच स्फूर्ती घेऊन ती परंपरा पुढे घेऊन जाणारं आपलं हे मंडळ आहे. एक वेळ पुष्पा झुकेगा पब्लिक, पण आपलं हे मंडळ झुकेगा नाही. तर मंडळी, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. पण हो, आमचं अजूनही देखाव्यावर डिस्कशन चालूच आहे आणि त्या चर्चेसाठी इथे काही आपल्या मंडळातली मुलं जमली आहेत. चला तर बघूया काय ठरतंय चर्चेत.
होय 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 होय, क्या गाना क्या माहोल. होय परशा, परशा यार, या बाप्पाच्या डेकोरेशन साठी हे इथे चौकात का बोलवलंय? होय, आखिर करना काय है तुझे?
अरे काय करायचंय म्हणजे? मागच्या मीटिंगला नव्हतास का? अरे आपलं ठरलंय की राष्ट्रीय एकात्मता यावरच काहीतरी करायचंय. आणि म्हणूनच तर हा सगळा माहोल बनवतोय.
होय हा, राष्ट्रीय एकात्मता. ओ बल्ले बल्ले, ओ शावा शावा, ओ बल्ले बल्ले, ओ शावा. होय आहे ना, हे राष्ट्रीय एकात्मता म्हणजे काय?
अरे म्हणजे नॅशनल युनिटी.
होय हा, नॅशनल युनिटी. ओ बल्ले बल्ले, ओ शावा शावा, ओ बल्ले बल्ले, ओ शावा. होय यार सलीम, हे नॅशनल युनिटी मतलब?
अरे मतलब समानता, बंधुता, राष्ट्रीय एकता. अरे भाईजान, आपण जरी वेगवेगळ्या समुदाय, जाती, धर्म, संस्कृती आणि प्रदेशातले आहोत आणि वेगवेगळ्या भाषा बोलत असलो ना, तरीही आपण सगळे एक आहोत. हम सब एक है.
होय, मतलब हम सब एक है, वो पता है यार, पण ही जी एकता आहे ना ती दाखवणार कशी?
आणि मुळात आपल्या देशात ही एकात्मता आता राहिली आहे कुठे?
सही का? सध्याची परिस्थिती बघता राष्ट्रीय एकात्मता म्हणजे नेमकं काय या प्रश्नाचं उत्तर सापडणं फारच मुश्किल आहे.
बरोबर बोललास. राष्ट्रीय एकात्मतेची जागा आता धार्मिक, जातीय, भाषिक अशा एकात्मतेने घेतली. लोक तर आता धर्म, जात, प्रांत याच्या पलीकडे जाऊन राजकीय पक्षांमध्येही दुभंगली गेली आहे.
येस, प्रत्येक धर्माचा, जातीचा एक पुढारी आहे, जो त्या धर्माच्या, जातीच्या लोकांना एकत्र तर आणतो, पण ते दुसऱ्या जाती धर्माच्या विरोधात उभं राहण्यासाठी.
जी काय एकात्मता दिसते ती फक्त आपल्या भारतीय सैन्यात. खांद्याला खांदा लावून जेव्हा आपले सैनिक बंधू देशाच्या शत्रूविरुद्ध लढतात तेव्हा त्यांच्यात कोणी हिंदू किंवा मुस्लिम नसतो, सवर्ण किंवा दलित नसतो. प्रत्येक शिपाई हा फक्त भारतीय असतो.
हो, अगदी बरोबर. आणि समानता ती कुठे आहे? आज आपल्याला कुठे समान शिक्षण, समान आरोग्य सुविधा भेटतायत का? इथे रेशनिंग धान्य खाणारे आणि भारी किराणा खाणारे असे दोन वर्ग झाले आहेत. टॅक्स तर सध्या बिस्किट पासून ते पेट्रोल खरेदीपर्यंत सर्व नागरिक समान भरतात, पण सुविधा समान नाहीत ना.
हो, जी काय समानता दिसते ना ती फक्त आपल्या बळीराजा शेतकरी बांधवांकडेच, जो कोणताही भेद न करता देशातील प्रत्येकासाठी राब राब राबून शेतात धान्य पिकवतो.
हो यार, एकता नाही, समानता नाही, तर राहिला बंधुता वो तो है ना. मतलब जब अपना धोनी पाजी सिक्स मारून वर्ल्ड कप जिंकवतो ना, तेव्हा आपण एकत्र येऊन सगळे करतो की भांगडा. ओ बल्ले बल्ले, ओ शाबास शाबास, ओ बल्ले बल्ले, ओ शाबास शाबास.
हो, हो, हो. अरे खरंय, पण दुर्दैव हेच की ही एकता फक्त भारतीय सैन्यात आणि आपण क्रिकेट मॅच जिंकलो ना तेव्हाच दिसते. त्या व्यतिरिक्त ही एकात्मता आहे कुठे?
हो यार, आधीच कन्फ्युजन होतं, त्यात अजून कन्फ्युज केलं यार मला. होय ना, मी तर बोलतोय सोडून देऊया हा विषय. वैसे भी इस देश का कुछ नहीं होगा. चलो घर चलते हैं.
हाँ हाँ, चलो चलो.
हाँ चलो.
ए सलीम, बिर्याणी बनाई है ना घर पे?
ओए मैं लस्सी पिलाऊंगा, लस्सी.
हा यार, चल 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 चल.
चल चल चल, चलो बे.
थांबा.
ओए ओए सलीम, अबे कौन है यार? ओए पाजी, कौन हो तुम?
मी मी एक क्रांतिकारक. पंधरा ऑगस्टला जो आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला त्या स्वतंत्र लढ्यातील एक क्रांतिकारी.
काय क्रांतिकारी म्हणजे कोण? गांधी, टिळक, भगतसिंग की बोस? काय रे?
होय, मी गांधी यांच्या सत्याग्रहातला, टिळक यांच्या अग्रलेखातला, भगतसिंग यांच्या चळवळीतला आणि बोस यांच्या सेनेतला एक सच्चा क्रांतिकारी. कसं आहे ना, तुमची राष्ट्रीय एकात्मतावरची चर्चा ऐकली आणि राहवलं नाही, आणि म्हणून मातृभूमीच्या प्रेमापायी ते स्वर्ग सुख मागे सोडून इथे आलोय तुम्हाला भेटायला.
वा, आलातच आहात तर बघून घ्या क्या हालत हो गई है अपनी इस मातृभूमि की.
हो, ते तर पाहतोच आहे, पण मुलांनो, तुम्ही आता सध्याच्या राष्ट्रीय एकात्मतेबद्दल जे काही बोललात, जी काही व्यथा मांडली, अरे ती झाली नाण्याची एक बाजू, पण नाण्याची दुसरी बाजू त्याचं काय?
नाण्याची दुसरी बाजू
म्हणजे?
म्हणजे आपल्या या भारत देशात एकता, समानता, बंधुता म्हणजे राष्ट्रीय एकात्मता पुन्हा कशी प्रस्थापित करता येईल याबद्दल तुम्ही चर्चा केलीच नाही. अरे नुसते अनेक प्रश्न निर्माण करून ठेवले, पण त्यांची उत्तरं कोण शोधणार?
कोण शोधणार म्हणजे आम्हीच तर शोधणार. हो, पण याची उत्तर सापडणार कुठे?
कुठे सापडणार?
अरे आपल्या देशाचा इतिहास जरा पडताळून पहा, नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं तिथे सापडतील.
आणि ती कशी?
हम्म. जवळजवळ दीडशेहून जास्त वर्ष आपला देश ब्रिटिशांची गुलामी करत होता.
दीडशे वर्ष? पण एवढा वेळ का लागला?
कारण आपल्या विविधतेत असलेल्या एकतेची जाणीव आपल्याला त्यावेळी नव्हती आणि ब्रिटिशांनी त्यांच्या तोडा आणि राज्य करा या धोरणाचा वापर करून त्या विविधतेचा लाभ आपल्या सत्तेसाठी केला. ती लोक जाती, धर्म, भाषा, प्रांत यांच्या नावाखाली आपल्या लोकांमध्ये दुहीचे बीज पेरत राहिले आणि त्या बीजाला आपलीच माणसं नकळत खत पाणी घालत राहिले, आपापसात भांडत राहिले आणि म्हणून स्वातंत्र्याची चळवळ दबून राहिली. त्यामुळे व्हायचं काय, छोटे छोटे उठाव व्हायचे, चळवळी व्हायच्या, पण एकी नसल्यामुळे इंग्रजांना बंड मोडून काढणे सोपे व्हायचे.
Oh my God, divide and rule. म्हणजे जे तोडातोडीचं राजकारण त्यावेळी इंग्रजांनी केलं त्याच आपलीच माणसं सत्तेत येण्यासाठी आणि सत्तेत टिकून राहण्यासाठी करतात.
हो, डिवाइड अँड रूल. आणि अशा वेळेला आपल्या थोर महापुरुषांनी, थोर पुढाऱ्यांनी पुढे येऊन जनजागृती केली, समाज प्रबोधन केलं. गुलामीची बेडी तोडण्यासाठी आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी एकट्याने नाही तर एकजुटीने लढणं गरजेचं आहे हे सर्वांना पटवून दिलं. त्यामुळे लोक एकत्र येऊ लागले, जात पात विसरून एकजुटीने चळवळीत सहभागी होऊ लागले, देश एकत्र येऊ लागला, प्रत्येक जण खऱ्या अर्थाने भारतीय झाला. आणि मग पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रात्री बारा वाजता जेव्हा हे संपूर्ण जग झोपी गेलं तेव्हा उगवला भारताचा स्वातंत्र्य सूर्य, भारतवर्षाची एक नवी पहाट.
बोला भारत माता की जय, भारत माता की जय.
मुलांनो, हा आपला भारत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच घडवलेला भारत आहे. तो संघटित भारत टिकवून ठेवणं फार महत्वाचं आहे.
जय भवानी, जय शिवाजी.
अरे जाता जाता सुद्धा ब्रिटिशांनी भारताचे दोन तुकडे केले, भारत आणि पाकिस्तान. पण खरं तर त्यांना दोन नाही तर धर्म, जात, भाषा, प्रांत यांच्या आधारावर भारताचे पाचशे पासष्ट तुकडे करायचे होते. पण सरदार वल्लभभाई पटेल यांनी ब्रिटिशांचं कुटील कारस्थान हाणून पाडलं.
Yes,
हो, खरा लोह पुरुष. अरे या महापुरुषांनी एकत्र येऊन देशाला स्वातंत्र्य मिळवून एक असा महान देश निर्माण केला की ज्याचा संपूर्ण जगाला हेवा वाटतो. इथे अनेक धर्माची, कित्येक जातीची, कित्येक भाषेची लोक एकत्रित येऊन नांदतात, एकजूट होऊन देशाला प्रगती पथावर घेऊन जातात. खरंच हे अद्भुत आणि अविस्मरणीय आहे आणि बाह्य जगासाठी तर अशक्यच. अरे इथे ईदच्या शेवयांना पण उकडीच्या मोदकांसारखीच गोडी असते. चर्चची आणि मंदिराची घंटा आपल्या मनामध्ये एकच भक्तीची भावना जागवते. गुरुद्वाराच्या लंगरमध्ये, बालाजीच्या मंदिरात, शिर्डी साईबाबांच्या प्रसादालयात पोट भरून तृप्त होणारे मन फक्त भारतीय असते. असा देश ज्याच्या सैन्यात जाट रेजिमेंटमध्ये एक मराठा चायना बॉर्डरवर आपल्या देशाच्या बांधवांचे रक्षण करतो. त्यामुळे इस देश का कुछ नहीं होगा असं म्हणून नाही चालणार. अरे हाच विचार जर त्यावेळी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारख्या तरुणांनी केला असता तर मिळालं असतं का आपल्याला स्वातंत्र्य? महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, मौलाना आझाद, बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांनी पुढाकारच घेतला नसता तर या देशाने एकत्र येऊन दिला असता का भारत छोडोचा नारा? अरे जेव्हा शेरे हिंद सुभाषचंद्र बोस म्हणाले, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, जय हिंद,
जय हिंद.
त्यावेळी सळसळून उठणारं रक्त फक्त हिंदू किंवा मुसलमानाचं नव्हतं, तर प्रत्येक भारतीयाचं होतं. मैं उस अविभाज्य एकता का हिस्सा हूं जो भारतीय राष्ट्रीयता है. वंदे मातरम,
वंदे मातरम.
हे मौलाना आझाद यांनी फक्त मुस्लिमांना संबोधण्यासाठी नाही, तर आपल्या सबंध भारतीय बांधवांसाठी म्हटलं होतं. भगतसिंग म्हणाले होते, मैं एक मानव हूं और जो कुछ भी मानवता को प्रभावित करता है उससे मुझे मतलब है.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
यातली त्यांची मानवतेची भावना ही फक्त त्यांच्या शीख बांधवांपुरती मर्यादित कधीच नव्हती. आणि स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
हो हो, आम्ही मिळवणारच. हो हो, आम्ही मिळवणारच.
टिळकांच्या ह्या वाक्यातला मी आणि माझा यात संपूर्ण भारतवर्ष सामावलं होतं. फक्त हिंदू किंवा फक्त मुस्लिम नाही. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा म्हणाले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हम सब हम सब
एक है, एक है.
यात त्यांनी कोणत्या विशिष्ट वर्गाला संघटित व्हा असे नाही, तर प्रत्येक भारतीयाला न्यायासाठी अन्यायाविरुद्ध संघटित व्हा हा संदेश दिला आहे. स्वातंत्र्य उत्तर काळातही अटल बिहारी वाजपेयी यांनीही आज मानव और मानव के बीच में जो भेद की दीवार खड़ी है उसे हटाना होगा, इसके लिए राष्ट्रीय अभियान की आवश्यकता है, असे सांगून राष्ट्रीय एकात्मतेची गरज अधोरेखित केली होती. आणि एक अगदी शेवटचं उदाहरण जे आपले पूर्व राष्ट्रपती अब्दुल कलाम नहीं बिके. बर्बाद गुलिस्तान करने को बस एक ही उल्लू काफी था. हर शाख पे उल्लू बैठा है. अंजाम गुलिस्तान क्या होगा? मग आता आपण ठरवायचंय की या आपल्या देशाला तोडू पाहणाऱ्या, आपल्याला उल्लू बनवणाऱ्या लोकांचा आपल्याला आदर्श ठेवायचा आहे की याची अखंडता टिकवून ठेवण्यासाठी, याला प्रगत करण्यासाठी धडपडणाऱ्या या थोर महापुरुषांचा. काय म्हणता?
निश्चितच जोडणाऱ्यांचा. जसं आमचं NavtarunMitraMandal सर्व भेद झुगारून संघटित आहे, तसा एकतेचा संदेश आता आम्ही विभागातील लोकांना आमच्या मंडळातील जनजागृती देखाव्यातून देणार.
छान, अगदी उत्तम. आज देशाला गरज आहे ती परशुराम उर्फ मौलाना आझाद यांची, ऐना उर्फ भगतसिंग यांची, सलीम उर्फ लोकमान्य टिळक यांची आणि गोगी उर्फ सुभाषचंद्र बोस यांची. आज गरज आहे एकत्रित होण्याची, पुन्हा एकदा क्रांती घडवण्याची. मुलांनो, तुम्ही तुमच्या या मंडळाच्या वतीने या गणेश उत्सवात राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश द्या आणि देश मजबूत बनवा. बोला भारत माता की, भारत माता की. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.